रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
गणपतराव पाटील यांच्यासमोर आव्हान की संकट, निवडणुका सुरू, तालुका अध्यक्ष नाही. जयसिंगपूर, कुरुंदवाड, शिरोळ नगरपालिकेच्या निवडणुका सुरू झाल्या आहेत. जिल्हा परिषदेचे आरक्षण जाहीर झालं आहे, पण शिरोळ तालुका काँग्रेसला अद्याप अध्यक्ष मिळालेला नाही. गणपतराव पाटील यांच्यापुढे संकट की आवाहन याची चर्चा सुरू झाली आहे. जयसिंगपूर, कुरुंदवाड, शिरोळ या तीन नगरपालिकेच्या निवडणुकीत काँग्रेस पक्ष हा त्या चिन्हावर लढणार की ताकद कमी झाली म्हणून कोणत्या तरी आघाडीशी हातमिळवणी करणार का? ज्यांनी विधानसभा निवडणुकीत मदत केली त्या शिवसेना ठाकरे व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला सोबत घेणार, हे पाहावं लागणार आहे. पण सध्या तरी शिरोळ तालुका काँग्रेसचे अध्यक्ष निवडण्यात गणपतराव पाटील यांना पुरतं अपयश आलं आहे. निवडणुका तोंडावर आहेत, पण पक्षाचा मेळावा नाही, कार्यकर्त्यांना बोलवलं नाही. दुसऱ्या बाजूला गणपतराव पाटील यांच्या पराभवास कारणीभूत ठरलेल्या उल्हास पाटील या माजी आमदारांच्या सोबत त्यांचं राजकीय साटलोटो होईल अशी चर्चा सुरू झाली आहे. पाहावं लागेल, गणपतराव पाटील हे ज्येष्ठ नेते असल्याने जयसिंगपूर, कुरुंदवाड, शिरोळ नगरपालिकेची निवडणूक हा त्या चिन्हावर लढवण्यासाठी पुढाकार घेतात की वेगळ्या अर्थाने घाबरून आपण संकटात आहे हे स्पष्ट करत ज्यांनी विधानसभेला विरोध केला त्या सगळ्यांना गोळा करून आघाडी करतात, याची उत्सुकता काँग्रेसप्रेमी जनतेकडून लागून राहिली आहे.